श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात साहित्यिक दिलीप कजगांवकर यांची सुरुवातीला आपण पश्चाताप ही कथा ऐकूया.
मॅम, उद्या कंपनीत एका खूप मोठ्या क्लायंटची व्हिजिट आहे आणि त्या संदर्भात CEO साहेबांना राज सरांशी बोलायचे आहे. प्लीज राज सरांना फोन देता का? नेहा, मला अजिबात बोलायचे नाही. फोन डिस्कनेक्ट कर आणि परत फोन केला तर फोन घेऊ नकोस, राजने सांगितले. गेली 20 वर्षे राज या कंपनीत काम करत होता. कंपनीला नावारूपाला आणण्यात राजचा खूप मोठा सहभाग होता. सुटी असो, रजा असो, अगदी घरी कार्यक्रम असला तरीही कंपनीचा फोन राजने कधीही नाकारला नव्हता. मागील महिन्यात राज निवृत्त झाला. 31 तारखेला राजचा कंपनीतील शेवटचा दिवस होता. शेवटच्या दिवशी राजने रात्री उशिरापर्यंत थांबून महत्त्वाची कामे आणि एक्सपोर्ट ऑर्डर पूर्ण केली. 1 तारखेला कंपनीला सुटी होती म्हणून राजचा निरोप समारंभ 2 तारखेला संध्याकाळी आयोजित केला होता. कंपनीच्या CEOंनी राजच्या कामाची खूप प्रशंसा केली. कार्यक्रम संपल्यावर राज घरी यायला निघाला आणि काय ते दुर्दैव, त्याच्या कॅबला अपघात झाला. राजला अत्यवस्थ अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले. 7 लाखांचा अपेक्षित खर्च. नेहाने राजच्या कंपनीत फोन केला. निवृत्तीमुळे इन्शुरन्स कव्हर मिळणार नाही, HR मॅनेजरने सांगितले. त्यानंतर नेहाने CEOंना फोन केला, खूप मोठ्या आशेने. साहेबांनी राजच्या कठोर परिश्रमांची खूप मोठी किंमत केली. 10,000 रुपये पाठविलेत. नेहाला काहीच सुचत नव्हते. मन अगदी सुन्न झाले होते. पैशांअभावी अत्यावश्यक ऑपरेशनला विलंब होणार होता. कोणताही मार्ग समोर दिसत नव्हता. मॅम, काळजी करू नका, पैशांची व्यवस्था केली आहे राज सरांच्या फ्रेंडने, सिस्टरने सांगितले. परमेश्वराची कृपा, ऑपरेशन व्यवस्थित झाले. हळूहळू राजची तब्येत सुधारू लागली. तब्बल 1 महिन्याने राज घरी परतला. खूप खोदून खोदून विचारल्यावर सिस्टरने राजच्या फ्रेंडचा नंबर दिला. नेहाने आभार मानण्यासाठी लगेचच फोन लावला.
पलीकडून अतिमधुर आवाज आला, गुड मॉर्निंग, मी मुग्धा बोलते. एवढी मोठी मदत एका स्त्रीकडून? राजची फक्त मैत्रीणच की अजून काही? राज कधी काही बोलला नाही. एका क्षणात असंख्य प्रश्न निर्माण झाले नेहाच्या मनात. मुग्धाजी, तुम्ही मदत केली म्हणूनच राजचा जीव वाचला. कसे आणि कधीपासून ओळखता तुम्ही राजला? काय नाते आहे तुमचे राजशी? व्यवसाय की नोकरी करता तुम्ही? एका दमात नेहाने विचारले. मुग्धा नाव ऐकून राज देखील क्षणभर दचकला. कॉलेजला त्याच्याबरोबर मुग्धा नावाची एक मुलगी होती, पण गेल्या कित्येक वर्षात ना भेट ना फोन. वर्षानुवर्षांचे अतूट नाते आहे, मुग्धा बोलत होती. नेहाचा राजवरील रागाचा पारा क्षणात चढला. मी इतके निस्सीम प्रेम केले या माणसावर आणि याचे हे असे प्रकरण, माझ्याशी प्रतारणा. केवढा विश्वास ठेवला मी राजवर, पण शेवटी सारे पुरुष सारखेच. मुग्धा म्हणत होती, वर्षानुवर्षांचे अतूट नाते आहे राजचे आमच्या कंपनीशी. मी CEO मराठींची पत्नी. राज निवृत्त झाल्यामुळे कंपनी त्याला मदत करू शकत नव्हती आणि म्हणूनच यांनी माझ्या पर्सनल अकाउंटमधून पैसे पाठविले. हे ऐकून पश्चाताप झाला नेहाला, राज आणि मुग्धावर संशय घेतल्याने आणि राजला देखील CEOंचा फोन घ्यायला नकार दिल्याने.
यानंतर दिलीप करजगावकर यांची कथा आपण ऐकणार आहोत, बदला.
साधारणतः 5 वर्षांपूर्वीची गोष्ट. राज या माझ्या जवळच्या मित्राचा फोन आला. मी पुढच्या रविवारी पुण्याला येणार आहे, आहेस का तू घरी? आणि मला 5-6 तास देऊ शकशील का? मित्रा ये रे, मी पुढच्या रविवारी एकटाच आहे, पूर्ण दिवस देईन तुला, तू नक्की ये. रात्रभर प्रवास करून राज सकाळी लवकरच आला. खूप वर्षांनंतर भेटल्यामुळे गप्पा रंगल्या. चहा पिताना राज म्हणाला, आपल्याला 4 मित्रांकडे जायचं आहे. राजने त्यांचे नाव, पत्ता आणि भेटीच्या वेळा दाखवल्या. तुझी गाडी नको, मी मर्सिडीज बुक केली, राजने सांगितले. बरोबर 10 वाजता आम्ही अजयच्या घरी पोहोचलो. मर्सिडीजमधून आलेलो पाहून अजयने मोठ्या आदराने स्वागत केले. गप्पा मारता मारता पोहे खाऊन झाले. चहा की कॉफी? अजयने विचारले. चहा चालेल, पण बिन साखरेचा, राज म्हणाला. अरे, एक काळ होता जेव्हा पैसे नव्हते म्हणून बिन साखरेचा चहा प्यायचो. आता पक्कळ पैसे आहेत, पण डॉक्टरी पथ्य आडवे येते.
अजय, अरे फ्लॅट झकास आहे, कितीला घेतलास? मी विचारले. 1.5 कोटीला. 1 कोटी माझ्याकडे होते, 50 लाख कर्ज काढले, मोठ्या अभिमानाने अजय म्हणाला. मी मागच्याच महिन्यात 3 कोटीला प्रभात रोडला 3 BHK घेतला, राज म्हणाला. मी आणि अजय दोघेही आश्चर्यचकित झालो. सर्व कर्ज का? अजयने विचारले. कर्ज नाही, सर्व माझेच पैसे आणि तेही चेकने दिले. मला राजचा अभिमान वाटला, पण अजयचा मात्र चेहरा पडला. नंतर आम्ही विजयकडे पोहोचलो. पुढच्या आठवड्यात सिंगापूरला जातोय, 8 दिवस चैन करतो, विजय म्हणाला. अरे वा, छानच, राज म्हणाला. सिंगापूर खूपच सुंदर आहे. मी मागच्याच महिन्यात सिंगापूर, मलेशिया आणि हाँगकाँगचा 3 आठवड्यांचा दौरा केला. बिझनेस क्लासचा प्रवास, अजिबात थकायला झाले नाही. खूप मजा आली. राजची प्रगती ऐकून माझी छाती अभिमानाने फुलली. विजयच्या मात्र आनंदावर विरजण पडले. पुढची भेट दिनेशला. दिनेश खूपच खुशीत होता. अरे कालच नवी इनोव्हा घेतली, चला आपण एक चक्कर मारून येऊ, दिनेशने आग्रह केला. दिनेश, व्हेरी गुड चॉईस, खूपच कम्फर्टेबल गाडी आहे. माझ्याकडे 2 इनोव्हा आहेत. राजची मजबूत आर्थिक स्थिती समजून दिनेश मात्र हिरमुसला. नंतर आम्ही महेशकडे गेलो. महेशचा छानसा बंगला, लहानसे पण नीटनेटके गार्डन. गार्डनमध्येच आम्ही गरमागरम भजी खाल्ली. लेका मस्त बंगला, मी कौतुकाने म्हणालो. पुढच्या चौकात माझा याच्यापेक्षा दुपटीने मोठा बंगला आहे. रिकामा ठेवण्यापेक्षा एका मित्राला राहायला दिला 2 वर्षांसाठी, राजने सांगितले. गरम भजी खाता खाता महेश गार पडला. मी आणि राज माझ्या घरी परतलो. माझे गुगल पे चालत नाही, नेटवर्कचा इश्यू आहे. मर्सिडीजचे 4000 रुपये पे करतोस का? राजने विचारले. मी पटकन पैसे पे केलेत. मित्रा, तुझे 4000 रुपये मी परत करतो, मला थोडी मुदत हवी आहे. 1000 रुपये महिना याप्रमाणे मी 4 महिन्यात परत करतो. राज, अरे काय फिरकी घेतोस यार, मी चक्रावून म्हणालो. मित्रा, मी खाऊन पिऊन सुखी आहे, परंतु तुला वाटतं तेवढा मोठा नाही रे मी. आपल्या मित्रांसमोर मी फक्त बढाया मारल्यात. राज, अरे पण का, कशासाठी? मी विचारले. त्यांचा बदला घेण्यासाठी, राज शांतपणे म्हणाला. राज, मला काही समजलं नाही, नीट सांगशील का? मी म्हणालो.
मित्रा ऐक, मी, आई, बाबा आणि लहान बहीण अशी आमची फॅमिली. वडील मजुरी करायचे, कसेबसे आम्ही दिवस काढायचो. त्यात माझे आणि बहिणीचे शिक्षण. आणि त्यावेळी अजय, विजय, दिनेश आणि महेश हे मोठ्या बंगल्यात राहायचे. आमच्या मात्र दोन लहानशा खोल्या. नववीत असताना माझी शाळेची फी भरायला पैसे नव्हते. माझ्या बाबांनी अजयच्या वडिलांकडे 200 रुपये उसने मागितलेत. त्यांना बाबांचा कसला तरी राग होता. पैसे देण्याआधी कुत्र्यासारखे पाय चाटायला लावले त्यांनी माझ्या बाबांना. अजूनही तो प्रसंग डोळ्यांपुढून जात नाही रे. माझी 10वीची परीक्षा सुरू होती. शेवटचे 3 पेपर बाकी होते आणि लाईटचे बिल भरले नाही म्हणून आमचे विजेचे कनेक्शन काढले. मी विजयकडे 100 रुपये मागायला गेलो. पैसे देतो, पण मी आज एकटाच आहे. रात्री बहिणीला पाठव, तू लाईट लावून रात्री अभ्यास कर आणि मी लाईट बंद करून. पुढचे सांगवत नाही रे मित्रा. मी रस्त्यावरील दिव्याच्या प्रकाशात अभ्यास करून परीक्षा दिली. क्रिकेट खेळताना दिनेशने त्याच्या कारचा आरसा फोडला आणि नाव मात्र माझे सांगितले. त्याचे वडील मला मारत असताना माझे बाबा मला सोडवायला आलेत. त्या राक्षसाने माझ्या बाबांनाही मारले. अरे पाठ सुजली होती माझ्या बाबांची. आईला अपघात झाला तेव्हा महेशच्या वडिलांनी आईचे मंगळसूत्र घेऊन 500 रुपये दिलेत. आई गेली तेव्हा पूजा करताना आणि अंत्यदर्शनापुरते मंगळसूत्र द्यायलाही त्यांनी नकार दिला. शेवटी मित्रा, तुझ्या आईने मंगळसूत्र विकत आणले आणि अंत्यसंस्काराचा खर्चसुद्धा केला. मला या सर्वांपेक्षा खूप मोठं व्हायचं होतं, परंतु मला मोठं होता आलं नाही आणि म्हणून खोटं बोलून बढाया मारून मी त्यांना दुखवलं, त्यांचा बदला घेतला. आठवतं ना कसे चेहरे पडले होते त्यांचे. हे सर्व ऐकून माझे डोळे पाणावलेत. मी राजला माझा बिझनेस पार्टनर बनवलं. त्याच्या कल्पकतेमुळे आमची खूप प्रगती झाली. राज आता खरोखरच खूप मोठा झाला आहे. त्याच्याजवळ गाडी, बंगला सर्व काही आहे. पुढच्या आठवड्यात त्याला मुख्यमंत्र्यांकडून महाराष्ट्र भूषण हा पुरस्कार मिळणार आहे. आणि त्याच कार्यक्रमाचे VIP pass Ajay, Vijay, Dinesh आणि महेशला द्यायला मी आणि राज निघालोय. राजने नुकत्याच घेतलेल्या नव्या कोऱ्या मर्सिडीजमधून. यशाचे संपूर्ण श्रेय राजने मला दिले. पण हे मात्र खरे की हा इतर मित्रांचा घेतला तसा बदला नव्हता, तर माझ्या आईने राजवर केलेल्या उपकाराची परतफेड होती.
श्रोते हो, आत्ताच आपण स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात साहित्यिक दिलीप कजगावकर यांच्या पश्चाताप आणि बदला या कथा ऐकल्यात. कार्यक्रमात निवेदन होतं वैदेही नाखरे यांचं. कार्यक्रमाचे सादरकर्ते होते विजय भुयार. याचबरोबर आजचा कार्यक्रम समाप्त करून आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया. नमस्कार. श्रोते हो, नमस्कार.